shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ, ओम नमो आदेश. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. 20 जानेवारी 2026 रोजी धर्मनाथ बीज आहे. नाथ महाराजांची अत्यंत सिद्ध सेवा मानली जाते. धर्मनाथ बीजेच्या दिवशी जो कोणी यथाशक्ती हे व्रत करल, दान करल, सेवा करल, पूजा करल, त्याच्या घरामध्ये लक्ष्मी सदैव नांदेल, त्याच्या घरामध्ये रोग दारिद्र्य कधीच येणार नाही, असं किमयागरी ग्रंथामध्ये गोरक्षनाथांनी लिहून ठेवलं आहे. त्यामुळे प्रत्येकानं हे व्रत करावं. धर्मनाथ बीज कशी साजरी करायची, या दिवशी पूजा कशी करायची, कोणती सेवा करायची, स्तोत्र मंत्र कोणते पठण करायचे, या तिथीचं महत्त्व काय आहे, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका विचारा, ओम नमो आदेश नक्की लिहा. नाथ महाराजांची मनोभावे जो कोणी सेवा करतो, चोरी, फसवणूक, शत्रुपीडा, बाहेरची बाधा, नजरबाधा यापासून सदैव नाथ महाराज त्याचं रक्षण करतात. धर्मनाथ बीज या तिथीचं महत्त्व काय किंवा हे व्रत का करावं? त्रिविक्रम नावाचा राजा अत्यंत दयाळू होता, जो अचानक मरण पावला. त्याची प्रजा स्मशानभूमीमध्ये जेव्हा शोक करू लागली, दुःखी होती, त्यावेळेला मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ आपली यात्रा करत होते. त्यांनी हे संपूर्ण दृश्य पाहिलं. गोरक्षनाथांना प्रजेची दया आली. मच्छिंद्रनाथांना त्यांनी विनंती केली. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी परकाया प्रवेश करून त्रिविक्रम राजाच्या देहात प्रवेश केला, त्याला जिवंत केलं. राणी रेवतीसोबत संसार केला. त्रिविक्रम राजा आणि राणी रेवती यांना एक पुत्र झाला, जो मच्छिंद्रनाथांचाच अंश होता. त्याचं नाव त्यांनी धर्मनाथ असं ठेवलं. मच्छिंद्रनाथांनी त्रिविक्रम राजाच्या रूपात राणी रेवतीसोबत 12 वर्ष संसार केला आणि त्यानंतर त्रिविक्रम राजाचा देह त्याग करून धर्मनाथांना 12 वर्ष राज्य करण्याची आज्ञा दिली. 12 वर्षानंतर माघ द्वितीया या तिथीला धर्मनाथांना त्यांनी नाथ पंथाची दीक्षा दिली. ती तिथी म्हणजेच धर्मनाथ बीज. या तिथीला देव, ऋषी, संपूर्ण प्रजेला आमंत्रण दिलं. नाथांनी सर्वांना प्रसाद देऊन तृप्त केलं आणि सर्वांनीच ही तिथी, हा सोहळा वारंवार साजरा व्हावा अशी इच्छा व्यक्त केली. गोरक्षनाथांचा, मच्छिंद्रनाथांचा असा आशीर्वाद आहे, जो कोणी धर्मनाथ बीजेचे हे व्रत करेल, आपल्या घरामध्ये नाथांची सेवा करेल, पूजा करेल, त्याच्या घरामध्ये प्रत्यक्ष लक्ष्मी वास करेल, रोग दारिद्र्य कधीच येणार नाही. त्यामुळं आपण यथाशक्ती जमेल तसं हे व्रत, ही पूजा अवश्य करा. आता आपण बघूया धर्मनाथ बीजेला पूजा कशी करावी. आपल्या देवघराजवळ जागा स्वच्छ करा. पूजेसाठी एखादा चौरंग घ्यावा किंवा पाट घ्यावा, त्यावरती स्वच्छ लाल वस्त्र अंथरावं. जर आपल्या घरामध्ये नवनाथ भक्तिसार किंवा संक्षिप्त नवनाथ हे ग्रंथ असतील, ग्रंथासाठी देखील एखादा आसन मांडावं किंवा चौरंगावरतीच आपण ग्रंथ मांडू शकता. नवनाथ महाराजांचा फोटो असेल, दत्त महाराजांचा किंवा स्वामींचा फोटो या चौरंगावरती ठेवून द्या. नेहमीप्रमाणे शुद्ध तुपाचा दिवा आधी लावायचा, दिव्याचं पूजन करायचं, गंधाक्षता फुलं व्हावीत. ओम श्री दीपदेवताय नमः, गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. त्यानंतर गणपती बाप्पाचं पूजन. देवघरातील गणपती बाप्पाची मूर्ती तामणात घ्यायची, मूर्ती नसेल सुपारी घ्या.
शुद्ध जलानं पंचामृतानं गणपती बाप्पाला स्नान घालायचं. ओम श्री महागणपते नमः स्नानं समर्पयामी. मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. चौरंगावरती उजव्या हाताला थोड्याशा अक्षता आसन म्हणून ठेवाव्यात. गणपती बाप्पाची स्थापना करावी. त्यांना कापसाची 2 वस्त्र अर्पण करा. ओम श्री महागणपते नमः वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. त्यानंतर गंधाक्षता फुलं अर्पण करावी. ओम श्री महागणपते नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवावा. ओम श्री महागणपते नमः नैवेद्यम समर्पयामी. गणपती पूजन झाल्यानंतर आपण नाथांची पूजा करणार आहोत. नवनाथ महाराजांचं प्रतीक म्हणून 9 सुपाऱ्या घ्याव्यात. या सुपारी आपण चौरंगावरती मांडणार आहोत. त्यांना आसन म्हणून 9 ठिकाणी थोडे थोडे तांदूळ ठेवावेत. आता एक एक सुपारी तामणामध्ये घ्यायची. शुद्ध जलानं पंचामृतानं पुन्हा शुद्ध जलानं स्नान घालायचं आणि पुढे मी जे मंत्र दिले आहेत प्रत्येक सुपारीच्या वेळेला एक एक नाथांचा मंत्र पठन करायचा आणि सुपारीला स्नान घालायचं. सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आणि जे 9 उंचवटे आपण ठेवले आहेत, तांदळाचे आसन ठेवले आहेत, प्रत्येक ठिकाणी एक एक सुपारी स्थापन करायची. पहिल्या सुपारीला स्नान घालायचं. ओम श्री चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. स्वच्छ पुसून घ्यायची सुपारी, तांदळावरती चौरंगावरती ठेवून द्या. त्यानंतर दुसरी सुपारी ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः. त्यानंतर तिसरी सुपारी स्थापन करायची. ओम श्री चैतन्य जालिंद्रनाथाय नमः. त्यानंतर चौथी सुपारी ओम श्री चैतन्य कानिफनाथाय नमः. ओम श्री चैतन्य गहिनीनाथाय नमः. ओम श्री चैतन्य भर्तरीनाथाय नमः. ओम श्री चैतन्य चरपटीनाथाय नमः. ओम श्री चैतन्य रेवन्नाथाय नमः. ओम श्री चैतन्य वटसिद्ध नागनाथाय नमः. अशा पद्धतीनं 9 सुपारींना स्नान घालून चौरंगावरती अक्षता ठेवलेल्या आहेत. प्रत्येक ठिकाणी सुपारीला स्थापन करायचं. आता प्रत्येक सुपारीला भस्म लावायचं. भस्म नसेल, यज्ञातील रक्षा असते ती लावली तरी चालेल किंवा पांढरं गंध लावावं आणि फुले अर्पण करायची. ओम श्री नवनाथाय नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. चौरंगावरती आपण स्वामी महाराजांचा फोटो, नवनाथ महाराजांचा फोटो असेल, दत्त महाराजांचा फोटो असेल, या प्रत्येक फोटोला देखील गंधाक्षता फुलं अर्पण करा. प्रत्येक फोटोची पूजा करायची. आपल्या देवघरात शंख असेल तर या पूजेच्या ठिकाणी आपल्या उजव्या हाताला शंखाला स्नान घालून स्थापन करायचं. शंखाला गंध लावावं, फुलं व्हावीत, अक्षता वाहू नका. ओम श्री शंखाय नमः गंधपुष्पम समर्पयामी. डाव्या हाताला घंटीची स्थापना करा. ओम श्री घंटा देवे नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. आपल्याकडे जर नवनाथ भक्तिसार किंवा संक्षिप्त नवनाथ हे ग्रंथ असतील, चौरंगावरती किंवा पूजेच्या ठिकाणी दुसरा एखादा पाट घ्या, त्यावरती स्वच्छ वस्त्र अंतरावं, थोड्याशा अक्षता आसन म्हणून ठेवाव्यात. ग्रंथ त्या ठिकाणी ठेवून द्यायचे. ग्रंथाला गंधाक्षता फुलं अर्पण करायची, त्यांचं देखील पूजन करायचं.
ओम ह्रीं सरस्वते देवे नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. संपूर्ण पूजेला धूप म्हणजेच अगरबत्तीनं ओवाळायचं, त्यानंतर दिव्यानं ओवाळायचं आणि नैवेद्य दाखवायचा. नवनाथ महाराजांचा आवडता नैवेद्य उडीदाचे वडे आणि तांदळाची खीर अवश्य करावी. नैवेद्य दाखवायचा. ओम श्री नवनाथाय नमः. नैवेद्यम समर्पयामी. नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवायचं. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमः. विड्याची जोडपानं घ्या, त्यावरती एक नाणं, एक सुपारी, हळकुंड, बदाम ठेवावा. नैवेद्याशेजारी हा विडा ठेवून द्यायचा आणि त्यावरती एक पळी पाणी सोडायचं. ओम श्री नवनाथाय नमः. मुखवासार्थे पूगीफल तांबूलम सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामी. यानंतर आरती करायची. गणपती बाप्पाची आरती, देवीची आरती, स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची, नवनाथांची आरती करावी. आरतीनंतर प्रसादाचं वाटप करा. या दिवशी जमल तेवढं अन्नदान करावं. आपल्याला शक्य झालं 9 बालके जेवू घालावी, नाही शक्य झालं एक बालक कमीत कमी आपण जेवू घालावा. तेही नाही जमलं तर आपण यथाशक्ती दान करा, अन्नदान करा. याचक असतील, भिकारी असतील त्यांना तृप्त करावं. या दिवशी दानाला महत्त्व आहे, अन्नदानाला महत्त्व आहे, त्यामुळं आपण यथाशक्ती दान करा, ज्यामुळं आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहील. या दिवशी सेवा काय करायची? आपल्यापैकी बरेच जण या सप्ताहामध्ये नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण करतात, साप्ताहिक पारायण करतात, ज्याची समाप्ती आपण 20 जानेवारी रोजी धर्मनाथ बीजेच्या दिवशी करतो. ज्यांना हे शक्य नाही आपण 3 दिवसीय पारायण करू शकता, म्हणजेच 3 दिवसात नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं आपण पारायण करू शकता, किंवा 5 दिवसांमध्ये किंवा 1 दिवसीय पारायण देखील आपण करू शकता. समाप्ती आपल्याला 20 जानेवारी रोजी करायची असते. ज्यांना या ग्रंथाचं पारायण शक्य नाही, संक्षिप्त नवनाथ हा दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे, छोटा ग्रंथ आहे, 9 अध्यायाचा, याचा आपण पारायण करू शकता धर्मनाथ बीजेला. आपल्या जवळपास दिंडोरी प्रणित स्वामी महाराजांचं केंद्र असेल त्या ठिकाणी आपल्याला संक्षिप्त नवनाथ हा ग्रंथ नक्की मिळेल, किंवा धर्मनाथ बीजेचा महिमा सांगणारा नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील 34वा अध्याय, या अध्यायाचं पठण आपण अवश्य करा, किंवा 40व्या अध्यायाचं पठण आपण करा. हे दोन्ही अध्याय आपल्या चॅनलवर आपल्याला मिळून जातील. श्रवण केलं तरी चालेल. कोणत्या मंत्रसाधना करायच्या? shri swami samarth हा षडाक्षरी मंत्र आपण पठण करा, एक माळ पठण करावा. त्यानंतर दत्त महाराजांचा मंत्र ओम द्राम चिरंजीविने नमः या मंत्राचं पठण करा, आणि नाथांचा शाबरी मंत्र ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या मंत्राचं एक माळ पठण करावं. एवढी सेवा आपण यथाशक्ती करा, मनोभावे करावी. आपल्या घरामध्ये नेहमीच सर्व गोष्टींची भरभराट राहील. पूजा दिवसभर तशीच ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवरती हळद कुंकू अक्षता व्हाव्यात. नाथांचं स्मरण करा.
काही राहून गेलं असेल तर क्षमा मागावी आणि पूजा आवरून घ्यावी. पूजा साहित्याचं काय करायचं? फुले असतील, निर्माल्य असेल, आपण त्याचं विसर्जन करावं आणि ज्या नाथांचे प्रतीक म्हणून आपण सुपारी मांडलेल्या असतात या सुपारी आपण स्वच्छ करून पुन्हा दुसऱ्या पूजेसाठी वापरू शकता. तर अशा पद्धतीनं आपण धर्मनाथ बीजेला ही पूजा अवश्य करा, या सेवा कराव्यात. नाथांच्या कृपेनं आपल्या जीवनातील आपल्या सर्व अडचणी दूर व्हाव्यात, आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात, हीच मी नाथांच्या चरणी, स्वामींच्या चरणी, दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. माहिती आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त नाथ भक्तांपर्यंत पोहोचवा. चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शंका विचारा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. श्री गुरुदेव दत्त.